नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळते. आता चारुहास सर पण चारुलताच्या फोटो पुढे बोलू लागत असता. चारुहास सर म्हणता की मला माफ कर चारुलता, मला त्या भुवनेश्वरीशी लग्न करावंच लागेल. जर का मी त्या भुवनेश्वरीशी लग्न नाही केलं ना, ती आपल्या अधिपतीचा संसार चांगला होऊ देणार नाही, आपल्या मुलाचा संसार ती चांगला होऊ देणार नाही. त्याच्याकरता मला त्या भुवनेश्वरीशी लग्न करावंच लागेल. तुझ्याबरोबर जेवढं आयुष्य जगायचं होतं तेवढं मी जगलो, आता मला माफ कर चारुलता तू. आता असं म्हणून चारुहास सर पण एकदा शेवटचा अधिपतीला समजवणार राहता. आता चारुहास सर अधिपती पुढे जाताना म्हणता की अधिपती, अक्षराला तू परत घेऊन आण घरी. माझं आणि त्या भुवनेश्वरीचं नातं जसं आहे तसं तुझं आणि त्या अक्षराचं नातं करू नको तू. अधिपती, काही कर, तू अक्षराला परत घरी घेऊन ये. हेच आता अधिपती पण म्हणतो, सॉरी, मी अक्षराला परत घरी घेऊन येऊ शकत नाही, मास्तरीनबाईंना परत मी घरी आणू शकत नाही, ते आम्हाला डिवोर्स नोटीस पाठवतात आणि तुम्ही काय मला नाताचं महत्त्व सांगता बरं, तुम्ही कसे वागताय ना, असं म्हणून अधिपती तिथून निघून जातो. आता चार वाजता पुढे पण काही एक मार्ग उरलेला नसतो. ते सरळ भुवनेश्वरी पुढे जातात आणि म्हणता, भुवनेश्वरी मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय, मला माफ कर भुवनेश्वरी तू. असं म्हणून चारुहास पण हात जोडता भुवनेश्वरी पुढे, तिच्या पायाशी बसता आणि म्हणता की भुवनेश्वरी मला माफ कर, माझी चुकी झाली, मी तुझ्याबरोबर खूप चुकीचं वागलो, आता तू माझ्याशी लग्न करशील का भुवनेश्वरी? हे ऐकून भुवनेश्वरीला एकदम धक्का लागतो. भुवनेश्वरी बोलते, अहो मोठे मालक, तुम्ही असं काय करताय बरं, तुम्ही खाली का बसताय, उठा बरं तुम्ही. भुवनेश्वरी बोलते, ठीक आहे, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे, मला हेच तर हवं होतं इतक्या दिवसापासून. हेच आता चारुहास सर पण म्हणता, तू प्लीज अक्षराला परत घरी आणशील का? अक्षरा घरी आली तरच या घराला घर पण येईल. मी तुझ्या इच्छेनुसार लग्न करायला तयार झाले ना, तर आता तू माझ्या इच्छेनुसार अक्षराला तर परत घरी आण. तू तर म्हटली होती ना, तुम्ही जर का माझ्याशी लग्न केलं तर मी अक्षराला परत घरी आणेल, आता मी तुझ्याशी लग्नाला तयार आहे, तू अक्षराला परत घरी आणशील का? आता भुवनेश्वरी काय बोलते हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. आता भुवनेश्वरी अक्षराला परत घरी आणेल का नाही, अक्षराला भुवनेश्वरीने परत घरी आणल्यावरती मालिकेत नेमका काय ट्विस्ट हे पाहणं पण फारच इंटरेस्टिंग असणार आहे. माग कारण मागच्या ऐनवेळी अक्षरा तिथे येऊन ते लग्न मोडलं होतं. आता मात्र इकडे सीन चेंज होता. आता अक्षरा पण तिच्या आईशी बोलू लागत असते. अक्षरा म्हणते तिच्या आईला, आई एक ना एक दिवस असा येईल ना, अधिपती मला स्वतःहून घरी न्यायला येईल, मी तेव्हा त्या घरी परत जाईल. आता तिच्या अक्षराची आई पण म्हणते, हो एक ना एक दिवस असा येईल नक्की, तेव्हा अधिपती तुला घ्यायला येईल आणि तू त्या घरी जाईल. असं म्हणून दोघेही प्रचंड खुश झालेले राहतात. अक्षराला कळल्यावरती चार सरांनी भुवनेश्वरी पुढे हात जोडले तर मालिकेत नेमका काय ट्विस्ट केले पाहण्यात फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला शिकवेन चांगलाच धडा या मालिकेचे डेली अपडेट जर का सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना, तर आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.